बसला जळगावमध्ये येऊन की अ, ह्या पांडुरंग नाफडे या संदर्भात त्या अ, महिलेने ज्या पद्धतीने अ, तक्रार मांडली, हे खरंच खूप धक्कादायक आहे की अ, ह्याच्यामध्ये रोहिणी खडसे आणि तिचे कार्यकर्ते त्या महिलेला धमकी देतात आहेत पोलीस स्टेशनमध्ये जाऊ नये म्हणून आणि तक्रार नोंदवू नये. तिच्या दोन वर्षाचं बाळ तिच्या बरोबर आहे आणि दीड वर्षापासून ती घराच्या बाहेर आहे. हे अत्यंत लाजीरवाणी आणि धक्कादायक गोष्ट आहे. राजकीय व्यक्तींची ही गुंडशाही बंद झाली पाहिजे. खरं तर तिला अ, तक्रार नोंदवता सुद्धा पोलीस स्टेशनला येत नाहीये, इतकं अ, दडपण तिच्यावर आहे आणि अशा पद्धतीने तिला आणि तिच्या भावाला हे लोक जर धमक्या देत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. मी त्याचा निषेध करते. एस पी सरांना देखील सांगितलेलं आहे आणि हा विषय आम्ही राज्याच्या गृहमंत्र्यांकडे पाठवून देऊ, कारण की अशा पद्धतीने जर कोणी दडपशाही करत असेल, धमकी देत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. आणि हा विकृती समाजातला वाढायचं कारण म्हणजे हे असे लोकांमुळे सुद्धा ह्या विकृती मोठ्या प्रमाणात वाढतात, त्याच्यामुळे त्यांच्यावरती सुद्धा कारवाई केली जाईल. संबंधित तरुणीला आम्ही सांगितलं, तुम्ही आज तक्रार नोंद करा, आमचा भरोसा असेल. जिल्हा महिला बाल विकास विभाग आणि विधी सेवा प्राधिकरण हे त्यांच्याबरोबर आहेतच आणि आमची पोलीस यंत्रणा सुद्धा त्यांना संरक्षण देईल. त्याच्यामुळे कोणाच्याही धमकीला बळी पडू नये.